नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आत्तापर्यंत मी तुम्हाला साती आसरांच्या संबंधित विविध माहितीचे व्हिडिओ शेअर केले आहेत, जसं की साती आसरा म्हणजे नेमक्या कोण, त्यांची पूजा कशी करावी, आषाढ महिन्यातली पूजा कशी असते, त्यांचा मानपान कसा करावा, त्याचबरोबर साती आसरांची कथा देखील सांगितली आहे. आता एवढे व्हिडिओ शेअर केल्यानंतर भरपूर साऱ्या कमेंट अशा आल्या आहेत की साती आसरांचा आम्हाला त्रास होतो, तर त्याबद्दल सुद्धा तुम्हाला काही माहिती असेल तर उपायांचा व्हिडिओ करा. तर तुमच्याच विनंतीला मान देऊन तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. ज्यांना कुणाला साती आसरा लागलेल्या असतील किंवा साती आसरांचा काही त्रास होत असेल तर अतिशय प्रभावशाली असा उपाय किंवा ज्याला एक विधी आपण म्हणू शकतो तो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा, माहिती पूर्ण ऐकावी आणि हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये साती आसरा की जय, म्हसोबाच्या नावाने चांग भलं अशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तुमच्यापैकी कुणाला जर साती आसरांचा काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे साती आसरा लागलेल्या म्हणा किंवा मग साती आसरांच्या नावाने अंगावर येणं किंवा अंगात येणं असं आपण त्याला म्हणतो, हाही प्रकार होत असेल, किंवा तुमच्या घरातली मुलं बाळं सतत आजारी पडत असतील, किंवा मग काही घरांमध्ये असंही होतं की संतती प्राप्ती होण्यास अडचण येते आणि तेव्हासुद्धा साती आसरांचीच अडचण आपण कुणाला म्हणजे जे जाणकार व्यक्ती असतात त्यांना विचारलं तर सांगितली जाते. तर ज्याही काही अडचणी तुमच्या साती आसरांच्या बाबतीत असतील तर मग तुम्ही त्यासाठी हा उपाय मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता. कोणत्याही महिन्यातल्या मंगळवारी शुक्रवारी केलं तरीही चालेल, किंवा आषाढ महिना हा साती आसरांच्या पूजनासाठी किंवा मरीआईच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. त्या महिन्यात तुम्हाला करायचं असेल तर तेव्हा केलं तरी पण चालेल. बघा, साती आसरा या जलदेवता आहेत, म्हणूनच त्यांना सात अप्सरा, जलदेवता किंवा मोठ्या बाया, मावलया अशा विविध नावांनी ओळखलं जातं. तुमच्या भागामध्ये साती आसरांना नक्की काय म्हणतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. साती आसरा दोन स्वरूपाच्या असतात, एक म्हणजे देवरूपी आसरा आणि दुसऱ्या म्हणजे दैत्यरूपी आसरा. जर आपल्याला त्यांचा काही त्रास होत असेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी घरातच आपण हा विधी करू शकतो, किंवा तुमच्या आसपास कुठे साती आसरांचं मंदिर किंवा त्यांचं ठाण असेल, नदीच्या कडेला म्हणा किंवा एखाद्या जलाशयाच्या कडेला म्हणा, किंवा काही जण शेतातच त्यांचं मंदिर बांधतात, किंवा काही जणांचं असं असतं की त्या आपल्या कुलदेवता आहेत म्हणून घरात देखील टाक ठेवला जातो, तर घरातल्या घरात पूजा केली तरी पण चालेल. म्हणजे मी तुम्हाला दोन पर्याय सुचवले, बाहेर कुठे त्यांचं ठाण असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकता किंवा मग घरातल्या घरात केली तरी पण चालेल. तर बघा, या विधीसाठी तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार यापैकी जो दिवस निवडला असेल त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. इथे मी तुम्हाला घरातल्या घरात करण्याचा विधी सांगत आहे. असाच सेम टू सेम म्हणजे यासारखाच विधी तुम्ही साती आसरांच्या स्थानी जाऊन म्हणजे त्यांच्या मंदिरात जाऊन देखील करू शकता.
तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, उठल्यानंतर स्नान करून घ्यायचं आहे. तुम्ही महिला असाल तर मग या दिवशी केस धुतले तरी पण चालेल. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला किंवा तुमच्या घरातल्या अजून कुणाला मासिक धर्म या दिवशी असेल तर मग हा विधी तुम्ही त्या मंगळवारी किंवा शुक्रवारी करू नका. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये अशा कोणत्याही प्रकारची अडचण राहणार नाही, जसं की सूतक असेल, मासिक धर्म असेल आणि पूजा अर्चा करण्यासाठी आपण योग्य असू तर त्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हा विधी करायचा आहे. तर मग सकाळी उठल्यानंतर आपली आंघोळ वगैरे होते, त्यानंतर आपण काय करतो, घरातल्या देवांची पूजा करतो. तर मग देव्हाऱ्यातल्या सर्व देवी देवतांना स्नान घालून त्यांची पूजा करून घ्यायची. त्यानंतर काय करायचं, घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींना नमस्कार करायचा आणि त्यानंतर देवघराच्या शेजारच्या भिंतीवर, म्हणजे तुम्हाला भिंतीवर त्या रेघा ओढणं शक्य असेल तर भिंतीवर ओढा, नाहीतर मग एखादा पाट घेऊन त्याच्यावर तुम्ही रांगोळीने रेघा ओढल्या तरी पण चालेल. कारण आजकाल बरेच जण असे आहेत की घर खराब होतं, भिंती खराब होतात, म्हणून आपल्या वास्तुशांतीच्या सुद्धा ज्या पूजा असतात तर मग त्या भिंतींवर सुद्धा आपले हाताचे ठसे उमटवत नाही किंवा स्वस्तिक वगैरे काढू देत नाही. त्याऐवजी कापडावर वगैरे ते हाताचे ठसे उमटवण्याची पद्धत आलेली आहे किंवा अजून सुद्धा काही नवनवीन पद्धती आल्या आहेत. तर तसंच काही तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही पाटावर रांगोळीच्या मदतीने सात उभ्या रेषा ओढून घ्या आणि एक आठवी उभी रेष म्हसोबाच्या नावाने ओढून घ्या. तर म्हसोबाला कुणी कुणी गाडीवान म्हणतं, कुणी कुणी झोटिंग म्हणतं. तर काही भागांमध्ये अशी पद्धत आहे की साती आसरांच्या नावाने सात रेषा ओढायच्या, त्याचबरोबर आठवी रेष म्हसोबाची आणि दोन रेषा दोन गाडीवानांच्या. तर तुमच्याकडे जशी ही मान्यता असेल, फक्त साती आसरा आणि आठवा गाडीवान किंवा म्हसोबा अशी असेल तर तुम्ही आठच रेषा ओढून घ्या. आणि काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सात साती आसरांच्या नावच्या रेषा, आठवा म्हसोबा आणि दोन गाडीवानाच्या रेषा किंवा एक रेष गाडीवानाची. तर यापैकी जशी मान्यता असेल मग त्या पद्धतीने तुम्ही रेषा ओढून घ्यायच्या. ज्यांना भिंतीवरच त्या कुंकवाने रेषा ओढणं शक्य असेल तर त्यांनी आठ कुंकवाच्या रेषा भिंतीवर ओढून घ्यायच्या. त्यासाठी कोरडंच कुंकू वापरायचं, ओला गंध तयार करायचा नाही. आणि ज्यांना रांगोळी वगैरे वापरून त्या मावलया म्हणजे सात अप्सरा काढणं शक्य नसेल, म्हसोबा काढणं शक्य नसेल रेषांच्या मदतीने, तर तुम्ही तिथे सात सुपाऱ्या मांडल्या आणि आठव आठवी सुपारी म्हसोबाच्या नावची मांडली तरी पण चालेल. तर बघा, मी तुम्हाला वेगवेगळे पर्याय सुचवले आहेत. एकतर तुम्ही आठ रेषा कुंकवाच्या तुमच्या भिंतीवर मा मारू शकतात किंवा मग पाटावर तुम्ही रांगोळीच्या आठ रेषा मारू शकतात आणि नंतर तुम्ही त्यांनाच हळदी कुंकू वाहून पूजा करू शकता साती आसरा आणि म्हसोबाच्या नावाने. किंवा मग रांगोळीऐवजी तुम्ही आठ सुपाऱ्यांची पूजा केली साती आसरा आणि म्हसोबा म्हणून तरी पण चालेल. त्यानंतर काय करायचं, आपल्याला एका पाटावर एक स्वच्छ हिरवा कपडा अंथरायचा आहे. त्यासाठी तुम्ही हिरवा ब्लाऊज पीस घेतला तरी पण चालेल किंवा हिरवा नवा कपडा तुम्ही आणला तरी पण चालेल. तर यापैकी तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही साती आसरांच्या समोर हिरव्या कपड्यावर मांडायचं आहे. त्याच्यानंतर त्याच हिरव्या कापडावर आपल्याला सात नागिलीची पानं ठेवायची आहेत, ज्याला आपण विड्याची पानं, खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं असं म्हणतो. तर बोलीभाषेमध्ये काही शब्दांचे अपभ्रंश असतात, तर त्याला नागिनीचे पानं, नागिलीचे पानं असं म्हटलं जातं. हिरव्या कपड्यावर आपण सात नागवेलीची पानं ठेवायची, देठाची बाजू देवाकडे करायची आणि पानाचा जो टोकदार भाग असतो तो आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ही पानं मांडायची. आणि त्या प्रत्येक पानावर आपल्याला एक एक सुपारी ठेवायची आहे. तुम्हाला अख्खी सुपारी ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही सुपारीचे आठ तुकडे ठेवले तरी पण चालेल किंवा सात पानांवर आपल्याला सात तुकडे ठेवायला त्यांनी लावलेले आहेत, तर सात तुकडे ठेवायचे. यानंतर प्रत्येक नागवेलीच्या पानावर एक एक तुकडा खडीसाखरेचा ठेवायचा आणि प्रत्येक पानावर एक एक फूल देखील ठेवायचं. म्हणजे सात नागवेलीच्या पानांवर सात एकतर सुपारीचे तुकडे किंवा अख्खी सुपारी, त्यानंतर एक एक खडीसाखरेचा तुकडा आणि एक एक फूल ठेवायचं आहे. म्हणजे सात पानांवर एकूण सात फुलं आपली होतील. जी फुलं आपल्याला सध्या मिळतील ती आपण वाहिली तरी पण चालेल. त्यानंतर सात अगरबत्ती लावायच्या आणि सर्व व्यवस्थित मांडणी झाली की देवाला नमस्कार करायचा, त्या सर्व देवींना देखील नमस्कार करायचा. म्हसोबाला आपण कांदा भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. बाकी साती आसरांच्या नावाने काय काय ठेवायचं ते मी तुम्हाला सांगितलं. सात म्हणजे सात पानांवर आपण सुपारी, खडीसाखर, त्याचबरोबर सात फुलं आणि सात अगरबत्त्या असं लावलेलं आहे. तर अगरबत्त्या ज्या आहेत त्या साईडला लावायच्या, पानांवर वगैरे लावायच्या नाही. तर मग दोन्ही हात जोडून काय म्हणायचं, साती आसरांच्या नावाने चांग भलं, आठव्या म्हसोबाच्या नावाने चांग भलं, असा उदो उदो करून साती आसरा देवीला आणि म्हसोबा महाराजांना एकच प्रार्थना करायची की हे साती आसरा देवी, हे म्हसोबा देवा, माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल तर मला क्षमा करा, माझी चूक पदरात घ्या आणि तुम्हाला स्वतःला जो काही त्रास होतो तर तो कमी व्हावा यासाठी देवीला विनंती करून आपलं नाक तिच्यासमोर घासून माफी मागावी व त्रास कमी व्हावा यासाठी याचना करावी. हे व्रत मी सात शुक्रवार करेल किंवा सात मंगळवार करेल, माझे सर्व विघ्न दूर होऊ दे असे बोलून देवीला नमस्कार करायचा आहे. परंतु सात मंगळवार किंवा सात शुक्रवार उपवास जरी तुम्ही केला तर अतिउत्तम आहे, पण उपवास करणं शक्य होणार नसेल तर निदान सात मंगळवार किंवा सात शुक्रवार सलग तुम्ही अशी पूजा करत राहायची आहे. मध्ये समजा एखाद्या मंगळवारी किंवा एखाद्या शुक्रवारी तुम्हाला अडचण आली, म्हणजे सूतक असेल, मासिक धर्म वगैरे असेल तर तो मंगळवार किंवा तो शुक्रवार तुम्ही सोडून द्या आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही तुमची पूजा पूर्ण करून घ्या. म्हणजे सात मंगळवार झाले पाहिजे. तुम्ही मंगळवार निवडला असेल तर किंवा शुक्रवार निवडला असेल तर सात शुक्रवार तुमच्याकडून ही पूजा झाली पाहिजे. नंतर ही पूजा कपडा सोडून बाकीचे सर्व सामान आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. असे तुम्ही सात मंगळवार किंवा सात शुक्रवार करा. म्हणजेच काय तुम्हाला कळलं असेल की प्रत्येक मंगळवारी तुम्हाला पूजेचं साहित्य नवीन घ्यायचं आहे, फक्त हिरवा कपडा तुम्ही तोच वापरायचा आहे. आणि तुम्हाला समजलंच असेल की पूजा काही अवघड नाही आहे. साती आसरांचं आपल्याला फक्त रूप मांडायचं आहे. एकतर गंधाच्या स्वरूपात आपण रेषा ओढून घेऊ शकतो, नाहीतर मग रांगोळीच्या स्वरूपात रेषा ओढून घेऊ शकतो. त्यालाच हळदी कुंकू वाहून बाकी पुढे हिरव्या कपड्यावरती पूजा मांडू शकतो. नाहीतर मग सात सुपाऱ्या साती आसरांच्या नावाने आणि आठवी सुपारी म्हसोबांच्या नावाने ठेवून आपण नागवेलीच्या पानांवर एक एक सुपारीचं खांड, त्याचबरोबर एक खडीसाखरेचा खडा, एक फूल वाहून त्यानंतर सात अगरबत्ती लावायच्या आणि देवीकडे आपला त्रास कमी व्हावा यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर साती आसरा आणि म्हसोबा महाराज यांच्या नावाने उदो उदो करायचा. नाक घासून आपली काही चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा मागायची. एवढंच आपल्याला करायचं आहे. बाकी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या जास्त खर्चात पडायचं नाही आहे. तुमच्या मुलाबाळांचं यामुळे कल्याण होईल. काही ठिकाणी काय होतं की बायका गरोदर राहतात, पण मग थोड्या दिवसामध्येच त्यांचा गर्भपात होतो किंवा मग मूल जन्माला आल्यानंतर आपल्याला कळतं की काहीतरी व्यंग आहे किंवा काहीतरी अडचण झालेली आहे किंवा मग कधी कधी मेलेलं मूल जन्माला येणं हे सुद्धा घडतं आणि बऱ्याच वेळा साती आसरांची अडचण आहे असं सांगितलं जातं. त्याचबरोबर काहींच्या अंगावर येतं की साती आसरा तुम्हाला लागलेल्या आहेत, मग काहीतरी त्या जास्त कमी म्हणजे अंगावर आल्यावर त्या बायका किंवा जे कोणी पुरुष असतील तर ते सुद्धा असं बोलतात. मग तो त्रास तुम्हाला असं वाटत असेल की कायमचा जावा आणि मला साती आसरांचा आशीर्वाद मिळावा, तोही चांगल्या प्रकारे मिळावा, तर तुम्ही हा विधी अवश्य करा. समजा या व्हिडिओतलं तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही शंका वाटत असतील तर कमेंट्समध्ये तुमचे प्रश्न, तुमच्या शंका जरूर विचारा. मी रिप्लायमध्ये त्याचं उत्तर देऊन टाकेल. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा. उपयोगी वाटला असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या जास्तीत जास्त प्रियजन व्यक्तींना, नातेवाईकांना, मित्रपरिवाराला जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या माहितीचा उपयोग होऊ शकतो. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.